हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर तुम्ही बघत आहात माझ्या पाठीवर बॅग आहे. आम्ही रेडी झालो आहोत सगळे आणि आम्ही जात आहोत आत्ता स्वीडनला. तर एक छोटीशी ट्रिप प्लॅन केली आहे 2 नाईट्स 3 डेजची. तर स्वीडनच्या स्टॉकहोममध्ये आपण 2 दिवस फिरणार आहोत. तर आज रात्रीची आमची शिप आहे. जाताना आम्ही इकडून शिपने जाणार आहोत. तर ओव्हरनाईट शिपचा प्रवास आहे जो आपल्याला उद्या सकाळी स्टॉकहोमला पोचवेल. तर येस, या सगळ्या ट्रिपचं फिल्मिंग मी तुमच्यासाठी करणार आहे आणि चला आता निघूया. शिपने जाण्याचा माझाही पहिलाच अनुभव आहे हा, म्हणजे ओव्हरनाईट आहे. तर बघूया आता कसं वाटतंय. जरा थोडंसं भीती पण वाटते आहे मला, because असं रात्रभर शिपमध्ये. तन्मय आला आहे इकडून. तर यावेळेला आम्ही बॅग्स पण खूपच कमी घेतल्या आहे because आम्ही येताना फ्लाईटने येणार आहोत आणि चेक इन बॅग नाही आहेत आमच्या तिकीट्समध्ये. सो आम्ही पाठीवरच्या 2 बॅग्स आणि एक जी तन्मयच्या हातात आहे ती अशी केबिन बॅग घेतली आहे. सो चला आता तिकडे जाऊन मी बोलते तुमच्याशी. मस्त ऊन पडलं आज. आपली आता शिप लागली आहे. ही आपली शिप आहे आणि इथे बाजूला इकडे तुम्हाला दिसत असेल तर या साईडला TV tower दिसतोय, याचा आपण ऑलरेडी व्हिडिओ केलाय. चला आता आपण जाऊया. पडेल ती बघ. ब्रिज असं इथे ओपन होतोय because ती कोणती तरी शिप पास होतीये त्यासाठी. आपल्याला प्लेनमध्ये जसे बोर्डिंग पासेस मिळतात तसंच इकडे सेल्फ चेक इन करून आपण बोर्डिंग पास घ्यायचे. प्रोसेस माझ्यासाठी पण नवीनच आहे, फर्स्ट टाइमच येणार आहे मी पण. ही आपली शिप आहे. आता आपण जाणार आहोत. तिकडे लाईन लावली आहे सगळ्यांनी. आम्ही आता शिपच्या आतमध्ये आलो आहे. इकडे रितिका आणि या 8 फ्लोअरला आपली रूम आहे. तर आता लिफ्टच्या इथे थांबलोय आम्ही. इथे मागे तुम्ही बघू शकता, इकडे त्यांनी इन्फॉर्मेशन दिली आहे आणि ते बाजूला लिफ्ट आहे. तर लिफ्टसाठी आता वेट करतोय आपण. शिपच्या इथे एंटर केलं आहे आणि आता या सगळ्या रूम्स आहेत इकडे आजूबाजूला. मी दाखवते तुम्हाला रूम कशी आहे आमची. अशा रूम्स आहेत इकडे. ही आता आपली रूम आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया रूम कशी आहे.
इकडे एंटर केल्यानंतर इकडे एक वॉशरूम एरिया आहे. इथे TV दाखवला आहे आणि इकडे असे दोन बेड्स आहेत. इथे काय ते बसली आहे. विंडो आहे इकडे आपल्याला बाहेर बघायला. अजून निघाली नाही आहे शिप. इकडे जरा असा सोफा एरिया आहे बसायला, मिरर, छोटंसं ओपन वॉर्डरोब आणि इथे आहे वॉशरूम, शॉवर एरिया आहे इथे. तर अशी ही छोटीशी रूम आहे आपली. मजा येणार आहे आता रात्री. आपण आता इथून व्ह्यू बघूया <laughs> कसं दिसतं बाहेर, फुल अंधार. आता तरी छान आहे सगळं, मस्त वाटतंय. अजून निघाली नाही आहे आणि पूर्ण शिपचा पण टूर घेईनच मी लवकर. इथे आम्ही आता रूममधनं बाहेर निघालो आहे आणि इथे एक प्ले एरिया पण आहे लहान मुलांसाठी. रितिका खेळतीये तिकडे. खूप मोठी शिप आहे. आता आपण जिकडून चाललो आहे तिथे एक रेस्टॉरंट आहे, जे मी आता तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवलं आणि छान मस्त डेकोरेट वगैरे केलं आहे. आणि इथे शॉपिंगसाठी सुद्धा एक स्टोअर आहे. त्यानंतर कॉकटेल बार वगैरे आहे. बऱ्याच गोष्टी आहेत इकडे. छान आहे ship.
Kus meil esineb Itaalia trubaduur Eco Riviera. Alustab trubaduur Ivar Kannelmäe, esineb siis klubis 7. tekil. Meie kõige nooremad reisijad on oodatud lastetutta, siis tasub see kuuendal tekil laeva vöötiosas ja sealt saate küsida ka informatsiooni tänaste laste tegevuste kohta. Nüüd juba umbes 5 minuti pärast lähen mina suurde Starlight Piano Bar on deck number 7. There we have Italian duo Eco Riviera playing nice and soft music for you. Very soon Ivar Kannelmäe, our troubadour, starts to entertain you in Sea Bar on deck 7. For our youngest passengers, information about tonight's kids activities. But now in about 5 minutes I will go to Starlight Show Bar and I will start selling lottery tickets for tonight. And lottery tickets, they cost €5. You can be cash euros, you can be card. And there will be big lottery draw tonight at 11 o'clock Estonian time in Show Bar, and you have been To get the price. And hurry up if you want to buy your tickets, because the amount of the lottery tickets is limited. So once again, welcome on board and I wish you a nice journey with us.
इथे आता या प्ले एरियामध्ये आलोय आपण, जिथे रितिका खेळतीये. अशी जागा आहे ही, इथे खेळतीये रितिका. रितिका इकडे तन्मय. वाटते तुला शिप?
छान आहे, एकदम मस्त.
तुझा <laughs> बाई हा बोल.
श्वेतासारखी छान आहे एकदम.
हो का? अरे बापरे. आणि तुझा कसा पहिला एक्सपिरियन्स आहे हा शिपमध्ये राहण्याचा?
हो, शिपमध्ये राहण्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा.
पण तू फिनलँडला असं बऱ्याचदा हेलसिंकीला बरोबर.
हां, हेलसिंकीला जाऊन आलोय, बट ते 2 अवर्सच्या जर्नी असतात.
हा,
बट राहण्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा पण शिपमध्ये.
ॲक्च्युली मी गेली नाही आहे तिकडे त्या, आणि ती पण शिप खूप छान असते आणि हे फिनलँड पण खूप छान आहे असं तन्मय सांगतो मला. सो लवकरच तिकडे पण जाऊ आणि त्याचेही व्लॉग्स मी आपल्या चॅनलवर टाकेन. रितिकाला आता कलर पेन्सिल्स मिळाले. इथे बुक्स वगैरे पण आहेत बरेच, आणि या साईडला काही टॉईज वगैरे पण ठेवलेत त्यांनी. आपण आता चाललो आहे अप्पर डेकला. शिप चालू झाली आहे आणि जरा बाहेरचा व्ह्यू बघूया कसं दिसतंय ते. रितिकाला ॲक्च्युली त्या प्ले एरियामध्येच खेळायचं आहे, कसं तरी तिला तिथनं बाहेर काढलंय. वाव, किती छान वाटतंय बघा इकडे. असं ओपन डेक आहे. व्ह्यू तर इकडे ना, हे पूर्ण टॅलिन शहर दिसतंय आपल्याला लांबून. इकडे ओल्ड टाउनचं हे दिसतंय आपल्याला. तिकडून एक शिप येते, इकडून जाऊया आपण वरती.
छान वाटते, मस्त वारा आहे. एवढ्या उंचावर आहोत आणि आजचा आपला सनसेट शिपवरनं. ते मस्त बसून आपण छान रिलॅक्स करू शकतो. चला आता आपण जाऊया, रितिका जरा कंटाळा दिले. सो आपण आता डिनर करायला इथल्या एका बफेट रेस्टॉरंटमध्ये आलोय. मोठं रेस्टॉरंट आहे, दाखवते मी तुम्हाला काय काय मेनू. सगळ्या गोष्टी इथे ब्रोकली वगैरे सलाड्स आहेत. त्या साईडला ब्रेड आहे. वॉर्म डिशेसमध्ये नॉनव्हेज वाटतं इकडे. आताच आमचं जस्ट डिनर झालं आहे आणि आम्ही आता थोडंसं फिरतोय आजूबाजूला काय आहे ते. सो चला, त्यांनी थोडी फेस्टिवल्सची माहिती दिली आहे. किड्स फेस्टिवल वगैरे आहे इथे आणि इथे काहीतरी स्टारलाईट पॅलेस आहे. बघूया काय आहे आपण आतमध्ये.
आता रात्री शो असेल इकडे.
इथे ॲक्च्युली एक सुपर मार्केटसुद्धा आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर आता बघूया आतमध्ये काय काय आहे. ॲक्च्युली आम्ही आता इथे येताना जास्त काही आणलं नव्हतं because luggage खूप लिमिटेड आणायचं होतं म्हणून. सो चला बघूया इथे आतमध्ये काही सोप, पाण्याची बाटली वगैरे असं छोटं मोठं काही मिळतंय का बघूया.
हां, बिस्किट पण देणार, सगळं देणार. हां, पहिले आपण रूमवर जाऊ, मग सगळं देणार तुला. देणार बाळा सगळं. हो, देणार.
टॉईज वगैरे पण ठेवले तिथे, बऱ्याच गोष्टी आहेत.
देणार, सगळं देणार. बिस्किट देणार, सगळं. नाही ना, भांडू नको वेड्यासारखं. नाही, काढायचं नाही, काढायचं नाही.
ते आहे बऱ्यापैकी मोठं आहे दुकान. ते लहान मुलांचे कपडे वगैरे, कपडे आणि अजून बाकीचे टॉईज वगैरे काय काय, आणि ते कॉस्मॅटिक्सच्या गोष्टी सगळ्या या साईडला. हे सगळं लहान मुलांचं गिफ्ट शॉप आहे. आता वरच्या डेकवरती आली मी 10 फ्लोअरला आणि माझ्या मागे बघा किती छान दिसतंय, मस्त वाटतंय खूप. मी बॅक कॅमेराने दाखवते. आकाशातले कलर इतके सुंदर दिसत आहेत आणि खाली पाणी मस्त दिसतंय. बघा किती सुंदर दिसतंय. दूर दूरवर तर पाणी दिसतंय. हाय का रितिका? हाय. <laughs> रितिकाने जास्ती काही खाल्लं नाहीये, बट ठीक आहे, शी is happy. नवीन जागा मिळाली तिला जरा पळायला, इकडे तिकडे खेळायला, म्हणून आम्ही खुश आहोत. इथे मस्त चिल करायला इकडे पण थोडे जागा आहे. सिट आउट एरिया आहे जरा इकडे. इथून बघा कसलं भारी दिसतंय. बाय.
ठीक आहे, तुम्ही बोट.